पत्रकार परिषद घेतोय ती एक व्यक्तीच्या विरोधात नसून एका वृत्तीच्या विरोधात आहे. कारण लोकशाहीच्या मार्गाने ज्यावेळी मतदार काहीतरी चांगलं घडण्यासाठी लोकप्रतिनिधी निवडून देतात, हे लोकप्रतिनिधी आपल्या पदाचा गैरवापर करून मनमानी कारभार करतात आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेला भोगावा लागतो. चौकुळ ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत कर्मचारी भरती जी प्रक्रिया राबवण्यात आली त्यामध्ये असाच मनमानीचा कारभार करण्यात आला. चौकुळ सरपंच गुलाबराव गावडे यांनी काही ग्रामपंचायत सदस्यांना अंधारात ठेवून तसेच इच्छुक उमेदवार जे होते, जे ग्रामपंचायत कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी कर्मचारी म्हणून ज्यांना नोकरीची गरज होती त्यांना डावलून, म्हणजे त्यांना न कळणारी अशी त्यांनी प्रक्रिया राबवली. या संबंधित जाहीर सूचना ज्या लावायच्या होत्या, ज्या लोकांपर्यंत, त्या इच्छुक उमेदवारांपर्यंत न पोचतील या संदर्भात त्यांनी सर्व उपाययोजना लावली. आणि हे ज्यावेळी लक्षात आलं, आम्ही ग्रामपंचायत सदस्य या नात्याने त्यावेळी त्यांना काही प्रश्न केले मासिक मीटिंगमध्ये. तर मासिक मीटिंगमध्ये त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली की कुठल्या वर्तमान प्रसिद्ध पत्रामध्ये याची प्रसिद्धी दिली पाहिजे याविषयी त्या सभागृहामध्ये चर्चा झाली नाही. कुठे कुठे याची प्रसिद्धी लावावी त्या संदर्भात या चर्चा झाली नाही. आणि हे लक्षात आल्यानंतर याचा ज्यावेळी खुलासा केला त्यावेळी यांनी आपल्या वरिष्ठ लेवलला तुम्ही तक्रार करा म्हणून सभागृहात सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलेल्या याच्याप्रमाणे वरिष्ठ आपले BDOंना त्याची तक्रार दिली, पण त्याच्यावर अजून आम्हाला काही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. तसेच अनेक तरुणांनी ही नोकरी मिळण्यासाठी पुनश्च अर्ज दिला. ग्रामपंचायत सदस्य या नात्याने लोकशाही टिकावी म्हणून व ग्रामपंचायत सदस्यांवरचा, सरपंचावरचा विश्वास उठू नये म्हणून मी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने ग्रामपंचायतला एक निवेदन दिलं होतं की ही भरती प्रक्रिया पुनश्च राबवावी म्हणून. त्यावेळी त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून येत्या 20 तारीखला संबंधित असणारे सर्व इच्छुक उमेदवार यांना घेऊन मी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देणार आहे की या संदर्भात योग्य ती दखल घ्यावी त्यांनी. आणि तसं जर दखल जर नाही घेतली गेली तर येणाऱ्या 26 जानेवारीला मी या सर्व उमेदवारांना घेऊन, गावच्या काही वरिष्ठ मंडळींना घेऊन चौकूचे ग्रामपंचायत सरपंच गुलाबराव गावडे यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी माननीय पालकमंत्री साहेब यांच्याकडे तक्रार दाखल त्यांची करणार आहे व या लोकशाहीचा मार्ग टिकावे हा माझा यामागचा मूळ उद्देश आहे. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यावरती लोकांचा विश्वास उडू नये व कुठेतरी गाव योग्य दिशेने जावा या हेतूने मी ही पत्रकार परिषद घेतो. आणि चौकुळमधील ग्रामपंचायत हद्दीतील तमाम जेवढे काही युवक युवती आहेत त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असं मी त्यांना एक जाहीर आवाहन करतोय आणि विनंती पण करतो.